नंदुरबार जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समिती निवडणुका जिल्ह्यात भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढविणार. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत नंदुरबार जिल्ह्यात महायुतीच्या घटक पक्षांनी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या विरोधात कामगिरी केली असल्यामुळे पक्षश्रेष्ठींना या संदर्भात माहिती देत येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका आणि पंचायत समिती निवडणुका हा भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढविणार असल्याची माहिती आज शुक्रवारी अक्कलकुवा येथे पक्ष मेळाव्यात दुपारी तीनच्या सुमारास माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना दिली आहे.
असं आपल्याला आजच्या बैठकीमध्ये सांगितलं की मागची परिस्थिती बघता त्यांनी लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये विरोधामध्ये काम केलेलं आहे. मग ते अजितदादांच्या पक्षाचे असतील या जिल्ह्यामधले लोक किंवा शिंदे साहेबांच्या पक्षाचे असतील, त्यांनी सर्व विरोधामध्ये काम केलेलं आहे. तर त्यांना दोघं नेत्यांनी बसून त्यांना सांगितल्यानंतर ते विरोधात काम करत असेल तर ह्या पुढे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कशा पद्धतीने निवडणुका होणार, युतीच्या निवडणुका कशा होणार? कारण की ते उघडपणानं विरोध केला त्यावेळेला, यावेळेला त्यांच्यावर काय विश्वास ठेवायचा आपण की ते आपल्याला करतील? त्याच्यापेक्षा वेगळे लढलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगून निश्चितपणानं वेगळी भूमिका घ्यायला त्यांना विनंती करू.